म्हणजे Arvind Sawant जे आहेत आपल्यासोबत आणि एक वेगळ्या उपक्रमाच्या निमित्तानं तुम्ही इथे आलेला आहात आणि संपूर्ण अरेंजमेंट असेल किंवा एक आगळा वेगळा एक भूतपूर्व असा हा सोहळा आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरंच मनापासून सांगतो, अतिशय आगळा वेगळा. ज्ञानेश्वर माऊलीच्या दर्शनानं सुरुवात होते आणि बालाजी तांबेंकडे थांबतो. त्यामुळे या सबंध प्रवासात सर्व माऊलींच्या पादुकांचं दर्शन, त्यात खास करून ओरिजिनल आता शब्द हल्ली फार प्रचलित झाले, मूळ पादुका त्यांचं दर्शन होतंय. हल्ली ओरिजिनल कोण नसतं ना, त्याच्यामुळे जरा, त्यामुळे एका ओरिजिनल माणसाला ओरिजिनल पादुका बघायला मिळाल्या याचा आनंद आहे. त्यामुळे तो एक वेगळा आनंद आहे. योगायोग असतो, हे शेवटी सुद्धा आशीर्वाद असावे लागतात. खरं तर माझी आज कोर्टाची तारीख होती, पण सुदैवानं तिथं आजची तारीख पुढे गेली. म्हटलं ठीक आहे, मग म्हटलं मी उद्या येणार होतो, आजच आलो. बघा, त्याची कृपा असते का ते असं घडत राहतं. आणि आत्ता खरं सांगतो, ज्ञानमार्ग मोक्ष तिथे लक्ष्मी मार्ग पण आहे, पण ते ज्ञानमार्गाचाच खरा गरज आहे. कारण नवनैतिकतावाद जो सुरू आहे आत्ता, ज्ञानाची पावली जी आहे ना, वीट आहे जी, म्हणजे विठोबाची वीट आपण म्हणतो, जी उभा आहे, ती वीट खरी ज्ञानाची आहे, ती मुक्तीची आहे, मोक्षाची आहे. पण त्या विटेवर उभं राहायला सुद्धा तसा विचार असावा लागतो. मुळात आपल्याकडे आता ज्ञान आहे पण विचार नाही आहे, आणि नेमकं तोच खुंटलाय. अशा वेळेला कुठेतरी सकाळ होते अशा ज्ञानाचे संवर्धन करण्याची. ती सकाळात मला सकाळच्या वेळी उभं बघायला मिळाली, याच्यासारखा आनंद.